नमस्कार. पुणे येथील प्रसिद्ध उद्योजक भीमाशंकर मामा कापसे यांनी आज नांदेड येथील काँग्रेस कार्यालयात प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा प्रवेश लोहा कंधार तालुक्यात काँग्रेससाठी संजीवनी ठरणार असल्याचे राजकीय वर्तुळात म्हटले जात आहे. कापसे हे सामाजिक कार्यशील, निर्भीड व प्रामाणिक नेतृत्व म्हणून ओळखले जातात. नांदेड जिल्हा परिषदेच्या माळाकोळी जिल्हा परिषद गट ओबीसी महिला राखीव असल्याने ज्योती भीमाशंकर कापसे या काँग्रेसकडून उमेदवार निश्चित मानल्या जात आहेत. या प्रसंगी खासदार प्राचार्य रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष हनुमंतराव बेटमोगरेकर, यशपाल भिंगे आदी मान्यवर उपस्थित होते. हजारो कार्यकर्त्यांनी उत्साहाने काँग्रेसमध्ये प्रवेश करून काँग्रेसच्या झेंड्याखाली नव्या राजकीय पर्वाची सुरुवात केली. पाहूया स्टार भारतचा नांदेड येथून भीमाशंकर मामा कापसे यांचा काँग्रेस पक्ष प्रवेशाचा स्पॉट रिपोर्ट.
सर्वांना विनंती आहे, सर्वांना सावकाश या. थोडं मागे सरका, सर्वजण मागे सरका.
काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
मी गोल्डमॅन कापसे यांना विनंती करतो की त्यांनी.
उल्लेख करणार आहे. मला विचारलं गेलेलं आहे की तुम्ही काँग्रेसमध्ये का आले? आमचे माजी आमदार विश्वराव भोसीकर साहेब साहेबांची मी संध्याकाळी भेट घ्यायला गेलो होतो आणि साहेबांनी त्या भेटीमध्ये म्हणले होते की तुमच्यासारख्या मजबूत खांद्याची आमच्या काँग्रेसला आज गरज आहे. काँग्रेसमध्ये येण्याचं कारण साहेब, महाराष्ट्रामध्ये सतरा नाव अगोदरच माहीत आहे. प्रमोद टाले सरांनी तुमच्यासोबत माझी चर्चा झालेली आहे. मी तुम्हाला भेटणार पण होतो, पण म्हणलं की खाल्ले कार्यकर्ते नाराज होणार, आपण डायरेक्ट वरच्या साहेबांना भेटल्याच्या नंतर म्हणून मी स्टेप बाय स्टेप तुमच्यापर्यंत पोहोचायचं होतं. येण्याचं कारण साहेब, मी कधी जाती धर्म मानला नाही आणि इथून पुढे मला मानायचं नाही. एकच जात, एकच धर्म, माणूस आणि माणुसकी. आज मी काँग्रेसमध्ये आलोय. काँग्रेसची मी माझ्या एरियापुरती परिस्थिती तुमच्या पुढे मांडतो. दोन मिनिटात मी जास्त वेळ नाही घेणार. आज पूर्ण माझा भाग कोरडवाहू शेतीवर अवलंबून आहे आणि आज जातीवादी लोकांनी आज पूर्ण महाराष्ट्र पेटवून टाकलं आणि आमचा आमचा भाग त्याच्यात अग्रेसिव्ह आहे सगळ्यात जास्त. आज आमचे यशपालजी भिंगे सर, अशा माणसाची महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पदात नियुक्ती झाली, त्यांचंही मी अभिनंदन करतो आणि अशा माणसामुळे कमीत कमी जातीवाद संपेल एवढी मी अपेक्षा ठेवतोय. सर, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, आता जे जे सरकार आहे, मी आता आज पक्षात प्रवेश केलाय, मी त्यांचं काही कुठं काही असं काही माझं काही नुकसान केलेलं नाही, पण मी ज्यावेळेस बघतोय त्यांच्याकडं, ते साम दाम दंड भेद सगळ्या निधी घेऊन सर्व काँग्रेसी जे काही विरोधक आहेत त्यांचे, त्यांना संपवण्याचं त्यांचं काम चालू आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, आमच्या रवींद्र साहेबांचे तुम्ही हात मजबूत करावं आणि आमच्यासारख्या तरुणांना संधी द्यावी आणि त्यांचे पण हात मजबूत करावं. आणि आम्ही तुम्हाला इथून पुढे दाखवून देईल. माझ्या भागामध्ये तर फक्त काँग्रेसचं ज्यावेळेस मी पाच महिन्यापासून प्रचार करतोय जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने, तर लोक म्हणतात की काँग्रेसचं इथं सर्व बुडालेली आहे. आणि म्हणलं काँग्रेस बुडायला ही काही काँग्रेस म्हणजे काय हे नाहीये, काँग्रेस म्हणजे एक विचारधारा आहे आणि विचारधारा ही कधीही संपत नसते. लोकांना हे सांगायचा मी प्रयत्न करतोय की काँग्रेसने देशात काय केलंय, पंच्याहत्तर वर्ष लुटून खाल्लं म्हणून सांगितलं लोकांनी. काँग्रेसनी विद्यमान दोन पंतप्रधान या देशावर कुर्बान केलेले आहेत. हे या लोकांना, जनतेला भूल थापा मारणाऱ्या लोकांना हे सांगणं जरुरी आहे. आणि मी इथून पुढील का जे काय मला कार्य भेटल काँग्रेस पक्षाचं, मी हे सांगायचा प्रयत्न करेल. फक्त एवढंच सांगतो साहेब की ह्या लोकांना जर काही आपल्याला हे करायचं असेल, जे आज जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने निवडणुका लागल्यात, इथं सर्व पदाधिकारी आलेले आहेत, इथं इच्छुक आलेले आहेत, त्यांच्या मागे तुम्ही पूर्ण ताकदीनिशी साम दाम दंड भेद देऊन उभा टाकलं त्या लोकांना हरवणं कठीण नाही.
हे लोक फक्त पैशाच्या जीवावर ईडी पिढी लावून सगळ्या लोकांच्या जीवावर या सगळ्या लोकांना परेशान करत आहेत. एक काळ बदलणार आहे, काँग्रेसचा काळ येणार आहे, हा विश्वास ठेवून मी पक्षामध्ये आलो आहे. आणि इथून पुढे सुद्धा मी बऱ्याच ठिकाणी पूर्ण छत्तीस जिल्ह्यामध्ये फिरलो, पूर्ण महाराष्ट्रभर, आणि इथून पुढे पण माझा कुठं उपयोग आला तर मी तिथं माझं योगदान देईल, एवढंच तुमच्यासमोर खात्री देतो, विश्वास देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.